सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे दोनशे एकवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता और पास और पास म्हणत म्हणत अर्जुन आणि तन्वी खूप पास पास आले होते. पण हाय रे, छोटा टायगर उठला आणि त्यानं मम्मा आणि डॅडचं सगळंच सिक्रेट मॅजिक ओपन केलं आणि तन्वी बाथरूममध्ये जाऊन लाजत हसत बसली. तिनं तिचा चेहरा दोन्ही हातांनी झाकून घेतला आणि हसत हसत म्हणाली, हा आर्यन बेबी पण ना खूप नॉटी आहे, सेम त्याच्या डॅडसारखा. तो आमचं सगळं रोमॅन्टिक बोलणं ऐकत होता बहुतेक. ओ my God, त्यानं काही पाहिलं तर नाही ना? असं झालं तर मी त्याला कसं तोंड दाखवू परत? अर्जुनला सांगत असते की त्याला वेगळी रूम देऊया, पण अर्जुन ऐकत नाही. आणि आता इकडे अर्जुन सरांनी डफर कुठला, कशाला उठलास असं म्हणून आर्यन बाबाला झापायला सुरुवात केली. आणि आर्यन म्हणाला, डॅड मला झोप येत नव्हती, तुमच्या आणि मम्माची काळजी वाटत होती, तुम्ही दोघेही चिडला होतात ना एकमेकांवर, आणि म्हणून मी जागाच होतो, आणि तुम्ही फक्त और पाश और पाश असं म्हणत होता, पुढे काही बोलतच नव्हता, म्हणून मी उठलो. आणि खरंच तुम्ही सिक्रेट मॅजिक करून मम्माला हसवणार होता का? अर्जुननं डोकं खाजवलं आणि म्हणाला, टायगर तू कुठे सिक्रेट मॅजिक करू दिलंस यार, बदमाश कुठला, असं म्हणून त्यानं त्याला मांडीवर घेतला आणि म्हणाला, झोप आता. आणि आर्यन म्हणाला, पण मम्मा कुठे गेली, ती पुन्हा रडते का बाथरूममध्ये? अर्जुन म्हणाला, आर्यन ते मी बघेन ना, I promise, आता मम्मा रडणार नाही, तू झोप आता. मम्मा आणि डॅडना सकाळी ऑफिसला जायचं आहे ना, असं म्हणत अर्जुन त्याला झोपवण्याचा प्रयत्न करत होता. आणि आर्यन लगेच झोपला. इतक्यात तन्वीसुद्धा आली आणि आर्यनला झोपलेला पाहून ती म्हणाली, अर्जुन किती बदमाश आहे रे तो, आता तरी त्याच्यासाठी वेगळी रूम करूया ना आपण. अर्जुन म्हणाला, Tanu you are right, I think ती वेळ आता आली आहे, आता लवकरच त्याचा बर्थडे येईल, त्याचा चौथा बर्थडे झाला की त्याला वेगळी रूम देऊया, म्हणजे त्यालाही मोठं झाल्यासारखं वाटेल ना. आजकाल त्याला खूप मोठं झाल्यासारखं वाटते की नाही, मग आपण त्याला बर्थडेला रूम देऊन स्पेशल फील करूया. तन्वी म्हणाली, ओके, आपण त्याला वरची रूम देऊया, टेरेस रूम. आणि अर्जुन म्हणाला, बट जाने मन, त्याची रूम होईल तेव्हा होईल, पण आत्ताचं काय baby, now I can't wait dear, come on please hug me, असं म्हणून त्यानं दोन्ही हात पसरून तिच्याकडे एक छान स्माईल देऊन मिठी मागितली. आणि तन्वी हसतच त्याच्या कुशीत गेली आणि अर्जुननं तिच्या ओठांवर बोट ठेवलं आणि तेच बोट त्यानं पुन्हा स्वतःच्या ओठांवर ठेवलं. मग त्याचा इशारा समजून तिनं त्याच्या ओठांवर असलेल्या त्याच्या त्या बोटावर तिचे ओठ टेकवले आणि डोळे मिटून घेतले. तसं अर्जुनने दोघांच्याही ओठांमध्ये अडथळा ठरणारं त्याचं बोट बाजूला केलं आणि आता दोघांचेही ओठ एकमेकांच्या ओठाला चिकटले होते.
अर्जुननं एक हात तिच्या कमरेत घातला आणि दुसरा हात तिच्या मानेवर ठेवून त्यानं तिला घट्ट जवळ पकडून ठेवलं होतं आणि तो आता तिला फार डीप किस करत होता आणि तीसुद्धा त्याच्या गळ्यात दोन्ही हात टाकून उभी होती. तिची छाती त्याच्या छातीवर प्रेस होत होती आणि त्यामुळे दोघेही खूप उत्तेजित होत होते. आता अर्जुननं तिला खाली बेडवर झोपवली आणि तो तिच्यावर आला आणि तन्वी घाबरून म्हणाली, अर्जुन, आर्यन. मग अर्जुननं तिला तशीच मिठीत उचलली आणि तो तिला स्टडीमध्ये घेऊन गेला आणि तिथेच त्यानं सोफ्यावरच तिच्यासोबत मिलन केलं. दोघेही तृप्त आणि समाधानी झाले आणि पुन्हा त्यानं तिला उचलून बेडवर आणून ठेवली. आणि आता इतक्या सगळ्या पिलो होत्या तिथं, तरीही पुन्हा तन्वी त्याच्या कुशीत शिरून त्याच्या हाताची उशी करून झोपली, त्याच्याकडं पाठ करून. आणि त्यानं हसून तिला विचारलं, तनू हे काय आहे बेबी? आणि ती हसून म्हणाली, it's my love जानू. आणि तो गालात हसला आणि पुन्हा तिच्या गालावर किस केला, थोडासा बाईट केलं आणि तोही तिला पाठीमागून मिठी मारून झोपला. आणि सकाळी सकाळी डायनिंग टेबलवर असताना कुणालचा फोन आला तन्वीला आणि तो म्हणाला, स्वीटी तुम्हा सर्वांची खूप आठवण काढते, तू त्याला घेऊन भेटायला येतेस का, आम्ही तिकडे येऊ? आणि तिनं अर्जुनकडे पाहिलं आणि म्हणाली, कुणाल तुम्हीच या ना स्वीटीला घेऊन इकडे. आणि कुणाल म्हणाला, Tanvi this is not fair, तू तुझं माहेर विसरून गेलीस का? यावेळी तूच इकडे यायचं, आम्ही प्रत्येक वेळी तिकडे येतो. तुझ्या नवऱ्याला आणि तुझ्या मुलाला घेऊन, कळलं? तू इथे ये, त्यालाही त्याच्या मामाचं घर बघू दे की. आणि आता तन्वीनं फोन स्पीकरवर टाकला आणि कुणाल म्हणाला, तुझ्या त्या धूमकेतूला वॉर्निंग देऊन सांग की कुणाल म्हणतोय यावेळी त्यानं त्याच्या सासरवाडीत यायचं आहे, मी माझ्या सासरवाडीत येणार नाही. आता अर्जुननं हे ऐकलं आणि तन्वा तन्वीला डोळा मारून म्हणाला, त्याला येतोय आम्ही या विकेंडला असं सांग. मग तन्वी त्याला म्हणाली, कुणाल आम्ही येतोय तिकडे यावेळी असं अर्जुन म्हणतोय. आणि कुणाल म्हणाला, पण यावेळी मुक्कामी यायचं, मी अजिबात तुम्हाला लगेच परत जाऊ देणार नाही, स्वीटीचं मन भरेपर्यंत तुम्ही इथे राहायचं. आणि मग अर्जुन म्हणाला, कुणाल इतका आग्रह करून बोलावतोस, काही खास कारण आहे का? आणि तू तुझ्या जावयाची कशी खातिरदारी करशील? आणि आता बोलता बोलता कुणाल म्हणाला, मी तुझ्यासाठी न्यू ब्रँड घेऊन येतो, तू ये तरी घरी. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओके, या विकेंडला येतोय, बाय. असं म्हणून फोन ठेवला आणि ते ऑफिसला गेले. मग रात्री विवेकनं ए सी दुरुस्त करून दिला म्हणून शनायाचा कॉन्फिडन्स खूपच वाढला होता आणि ती फ्रेश मूडमध्ये झोपेतून उठली आणि स्वतःला आरशासमोर बघत उभा राहिली. खूप सारा मेकअप करत तिने लाल भडक लिपस्टिक लावलेली होती आणि खूपच शॉर्ट कपडे घालत ऑफिसमध्ये ती गेली. विवेकही ठरल्याप्रमाणे वेळेत ऑफिसला आला.
आणि आता ती त्याची सेक्रेटरी होती म्हणून ती काहीतरी फाईल घेण्याच्या निमित्ताने आत आली आणि विवेक तिथेच अस्मिताशी मोबाईलवर बोलत होता. आणि शनायानं फाईल घेतली आणि ती त्याच्याकडे बघत बघत बाहेर निघाली. तिचं सगळं लक्ष विवेकच्या बोलण्यावर होतं आणि इतक्यात शनायानं मुद्दाम पाय लचकण्याचं नाटक केलं आणि आऊच म्हणून ओरडली आणि ती खाली पडणार इतक्यात विवेकनं तिला सावरली आणि म्हणाला, शनाया टेक केअर, कुठं लक्ष आहे तुझं, आता पडली असतीस ना. आणि शनाया म्हणाली, विवेक बेबी thank you, तू मला पकडलंस म्हणून. आणि विवेक म्हणाला, आता मी पकडलं आणि मी नसतो तर काय झालं असतं. आणि आता हे सगळं अस्मितानं ऐकलं आणि ती पुन्हा काळजीत पडली. शनाया ही खूपच चिवट होती, ती सहजासहजी विवेकला सोडून जाणार नव्हती. ही काळी नजर असलेली मुलगी ऑफिसमधून बाहेर काढायला पाहिजे असं तिला वाटलं. आणि विवेक म्हणाला, अस्मिता मी तुझ्याशी नंतर बोलतो, तू तुझी काळजी घे. आणि आता विवेक शनायाला म्हणाला, आता यापुढे तू माझ्या सेक्रेटरीचं काम करायची गरज नाही, माना माझा मॅनेजर आहे तोच सगळं करेल. शनाया म्हणाली, विवेक प्लीज आता असं तरी नको ना करूस तू माझ्यासोबत, माझी चूक काय आहे ते तरी मला सांग. मी खोटं बोलले, अस्मिताला तुझ्या नजरेत पाडण्याचा प्रयत्न केला, पण तुझ्यावरच्या प्रेमापोटीच हे करत होते ना मी. विवेक, तू मला लग्नाचं वचन दिलं होतं, आता तू जर असं मला अचानक वाऱ्यावर सोडशील तर मला अस्मिताचा राग येईल की नाही, म्हणून मी केलं. आता मी कुठे जाऊ विवेक, असं म्हणत ती नाटकं करत रडायला लागली. विवेकला आता इरिटेट झालं आणि म्हणाला, प्लीज शनाया प्लीज तू बाहेर जा, हे बघ मी तुझ्या नोकरीवरून तुला अजिबात हाकलून देत नाही ना, इतक्यातच समाधान मान. आणि ती चकित होऊन म्हणाली, का विवेक, तू मला नोकरीवरून का काढशील, मी केलंय तरी काय? आता विवेक गप्प बसला आणि शनाया त्याला मिठी मारावी म्हणून जवळ आली. तसं विवेकनं तिला अडवलं आणि म्हणाला, हे बघ शनाया, मी तुला आधीच सांगितलं आहे की मी तुझ्यासोबत आता रिलेशन ठेवणार नाही आणि तू सतत अशी माझ्याजवळ येत राहिलीस तर मला अवघड होऊन जाईल तुझ्यापासून दूर राहणं, आणि अस्मिता पुन्हा मला माफ करणार नाही जर मी पुन्हा चुकलो तर. म्हणून तू आता माझी सेक्रेटरी नाहीस, लक्षात ठेव. तू एक सर्वसामान्य सगळ्यांसारखी एम्प्लॉई आहेस. आणि हो, रात्री फोन केला तसा पुन्हा मला फोन करू नकोस, कारण मी यापुढे तुझी कोणतीच मदत करणार नाही. आता हे ऐकून शनाया गप्प बसली आणि रडायला लागली आणि म्हणाली, विवेक मी तुझ्या आयुष्यात कोणीच नाही का रे? तो म्हणाला, शनाया अस्मिता माझी बायको आहे आणि आता मला बायकोचं महत्त्व कळलेलं आहे. शनाया, तिनं माझी खूप सेवा केली आहे माझा ॲक्सिडेंट झाल्यावर, म्हणून मला तिचं महत्त्व कळलं आहे. शनाया म्हणाली, विवेक मग मी कुठे काय म्हणाले? विवेक आपण असंच राहूया ना.
तू खूप प्रेम करतोस माझ्यावर आणि मीही तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मला अस्मिताबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही. ती तुझी बायको आहे आणि बायकोच राहील. पण तू मला नको ना दूर करू तुझ्या आयुष्यातून प्लीज, नाहीतर मी मरून जाईन रे. असं म्हणून तिने त्याला पाठीमागून मिठी मारली आणि विवेकनं पुन्हा तिला दूर ढकलली आणि तिचा मादक हावभावांना आणि तिच्या हॉट शरीराला न जुमानता तो तिला खूप रागात म्हणाला, शनाया प्लीज, आता मी तुला शेवटचं सांगतो, स्टे अवे फ्रॉम मी. तू पुन्हा असं करू नकोस, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस आणि यापुढे आणखीन जर एकही चूक केलीस तर मी तुला ऑफिसमधून कायमचं बाहेर हाकलून देईन. म्हणून नीट राहा. मी तुझा बॉस आहे याचं भान ठेव. ती आता वैतागली होती आणि मनात म्हणाली, त्या अस्मिताने अशी काय जादू केली याच्यावर जे तो आता माझं काहीच ऐकत नाही. आणि ती म्हणाली, विवेक, I am sorry, माझं चुकलं जे मी तुझ्यावर विश्वास ठेवला. मी एका लग्न झालेल्या पुरुषाच्या प्रेमात पडायला नको होतं. तो केव्हाही मला सोडून जाऊ शकतो हे मला आधीच कळायला हवं होतं. आता मी पूर्ण एकटी पडली आहे. असं म्हणून ती निराश झाली आणि विवेकला तिच्याविषयी थोडं वाईट वाटलं आणि तो म्हणाला, शनाया, तू सुद्धा एखादा चांगला मुलगा पाहून लग्न कर. माझ्यासोबत आता तुझं भविष्य काहीच नाही. कारण मी माझ्या आयुष्यात पुढे गेलो आहे. अस्मिता माझ्या बाळाची आई होणार आहे आणि आता मी तिला या अवस्थेत तरी दुखवू शकत नाही. तुला कळतं ना मी काय म्हणतोय? मी आता तिचा विश्वास तोडू शकत नाही आणि माझ्या बायकोमध्ये काहीच कमी नाही, त्यामुळे मला इतर मुलींकडे पाहायची गरज नाही आणि हे शहाणपण मला आत्ता सुचलं आहे. आणि हे ऐकून शनायाला धक्काच बसला आणि ती मनात म्हणाली, ती प्रेग्नेंट आहे म्हणजे माझा अंदाज खरा निघाला. अस्मिता, तू खूपच मोठा डाव खेळलीस. शनाया आता म्हणाली, विवेक प्लीज, हे ऐक ना तू माझं, ती खोटं बोलत असेल, ती प्रेग्नेंट नसणार. आणि विवेक मोठ्यानं ओरडला, शनाया गो, तू जर अशीच माझ्या मागे मागे करत राहिलीस तर मला नाईलाजाने तुला टर्मिनेशन लेटर द्यावं लागेल. आणि आता शनाया गप्प बसली आणि नाराज होऊन पण मनातच चिडून बाहेर गेली. आणि आता विवेक संध्याकाळी अस्मिताला म्हणाला, अस्मिता, मी सगळी पार्टीची अरेंजमेंट केली आहे. हॉटेल ब्लू डायमंड हे आपलं व्हेन्यू आहे. अस्मिता म्हणाली, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी सगळे मिळून पार्टीसाठी तयारी करायला लागले. तन्वी अर्जुननं सुद्धा एकमेकांना मॅच होतील असेच कपडे घातले होते.
आता तन्वीने डार्क मरून रंगाची चकचकीत साडी घातली आणि अर्जुनने सुद्धा व्हाईट शर्ट आणि त्यावरून डार्क मरून रंगाचा सूट घातला होता. आणि नेहमीसारखी त्यांची जोडी ऑसम दिसत होती. आणि आर्यनसुद्धा रेडी होता. तो तर खूपच क्यूट दिसत होता. जेव्हापासून समजलं होतं अस्मिता आंटीच्या बर्थडेला जायचं आहे तेव्हापासून तो खूप एक्साइट होता. दिवसभरात पन्नास फोन केले असतील त्यानं तन्वीला आणि अर्जुनला की लवकर घरी या, अस्मिता आंटीच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे. आणि आता विकीसुद्धा त्याच्या घरून निघाला पार्टीत जाण्यासाठी आणि पार्टी एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये दिली होती. लग्नाच्या आधी अस्मिता त्याची गर्लफ्रेंड असताना एक बर्थडे विवेकनं अस्मिताचा साजरा केला होता, पण तोही दोघांनीच सेलिब्रेट केला होता रोमॅन्टिक डेट साजरी करत. लग्नानंतर मात्र तो तिला बर्थडे विश करतच नव्हता. सगळे लाड तर शनायाचे चालले होते, पण आता सगळंच चक्र बदललं होतं. आता पार्टी सुरू झाली. हळूहळू गेस्ट येत होते. अस्मितासुद्धा विवेकच्या शेजारी उभा राहिली होती आणि बर्थडे गर्ल होती ती. ते दोघे सगळ्यांचं हसून स्वागत करत होते. आता खूप सुंदर दिसत होती ती. सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं की आत्तापर्यंतच्या पार्टीत मिसेस बन्सल खूपच डल दिसायच्या, पण आता खूपच सुंदर दिसत आहेत. तिचं आणि तिच्या सौंदर्याचं कौतुक नकळतपणे विवेकच्या कानावर पडलं आणि तोही सुखावत होता आणि त्याला अभिमान वाटत होता की अस्मिता त्याची बायको आहे. आणि इतक्यात अर्जुनची गाडी गेटवर आली. अर्जुननं तन्वीचा दरवाजा उघडला आणि तिला हातात हात देऊन गाडीतून उतरवली आणि तसाच तिचा हात घेऊन तो पार्टीमध्ये निघाला. आणि अस्मिताने विवेकला खुणावलं आणि म्हणाला म्हणाली मिस्टर अँड मिसेस देसाई आलेत. आणि विवेकनं तिकडे पाहिलं तर अर्जुन आणि तन्वी एकमेकांच्या हातात हात देऊन खूपच शानदारपणे रॉयल एंट्री घेत चालत येत होते. खूप सुंदर दिसत होती त्यांची जोडी, हे त्याला मनोमन पटलं होतं. आणि मग आता त्यानं सुद्धा थोडासा घसा साफ केला, ब्लेझरचं बटन लावलं आणि अस्मिताला खेटून उभा राहिला आणि हळूच तिच्या हातात हात घातला आणि गालात हसत उभा राहिला. अस्मितानं चकित होऊन त्याच्याकडे पाहिलं आणि गालात हसायला लागली. आणि आता शनायानं त्या दोघांकडे पाहिलं आणि तिला खूप राग आला. आजच्या पार्टीत ती विवेक आणि अस्मिताला दूर करण्याचे काहीतरी प्रयत्न करणारच होती आणि तीच संधी शोधत होती ती. अर्जुन तन्वी त्या दोघांजवळ आले आणि आल्या आल्या आर्यनने अस्मिताला मिठी मारली आणि नेहमीप्रमाणे अस्मिता त्याला उचलून घ्यायला गेली. इतक्यात विवेक म्हणाला, अस्मिता तुला जड उचलणं अलाउड नाही, कळलं? मग तिने खाली वाकूनच आर्यनला पापा दिला. आणि आता विवेकने होस्ट होता म्हणून अर्जुनचं आणि तन्वीचं स्वागत केलं आणि त्यांना बसायला सांगितलं. एका टेबलजवळ अर्जुन बसला आणि म्हणाला, Tanu, Vivek Bansal is totally change यार. आता तो अस्मिताची खूपच काळजी घेतोय.
तन्वी फक्त हसली आणि ती विकीची वाट बघत बसली. आणि आर्यन लगेच इतर छोट्या मुलांमध्ये मिसळून खेळायला गेला आणि थोड्याच वेळात विकीसुद्धा आला आणि त्याचं स्वागत करताना विवेक मात्र काहीच नाही बोलला. अस्मितानं मात्र मान हलवली आणि त्याला बसायला सांगितलं. विकीनं तिला बर्थडे विश केलं आणि तन्वी अर्जुनला जॉईन झाला. अजून बरेच गेस्ट यायचे बाकी होते. केक इतक्यात कट होणार नव्हता. अस्मिता पुन्हा एकदा तन्वीजवळ आली आणि पार्टी एन्जॉय करा, बी कम्फर्टेबल असं सांगून परत निघून गेली. शनाया तिथेच होती. तिकडून येताना तिला अस्मिता दिसली आणि इकडून तिकडून लहान मुलं पळत होती आणि नेमका आर्यन तिथून पळत होता. आणि नालायक शनायानं आर्यनला धक्का दिला आणि अस्मिताच्या पायात पाडला, जेणेकरून अस्मिता तोंडावर पडावी आणि तिचं बाळ जागेवरच जावं. पण इतक्यात तिच्यावरच लक्ष ठेवून असलेला विकी उठला आणि त्यानं पळतच जाऊन अस्मिताला सावरली. अस्मिता खूप घाबरली होती. तिने तिचे हात तिच्या पोटावर पकडले आणि ती म्हणाली, विकी thank you. आता विवेक तिच्या जवळ आला. विकीच्या हातातून त्यानं अस्मिताला घेतली आणि म्हणाला, are you okay Asmita? Asmita म्हणाली, हो विवेक, मी ठीक आहे. आणि आता विवेकला लहान मुलांचा थोडा रागच आला, पण बोलला मात्र काहीच नाही. पण त्याचा चेहरा सांगत होता की त्याला आर्यनचा राग आला आहे. आणि तन्वी आर्यनला म्हणाली, आर्यन बेबी, असं करतात का? तुला कळत नाही का इथे पळायचं नाही? आता अस्मिता म्हणाली, तन्वी काही नाही झालं, नको ना त्याला रागवू. आणि आर्यन म्हणाला, मम्मा मी नव्हतो पळत आणि अस्मिता आंटीला मी काहीच नाही केलं, पण ती आंटी आहे ना, ती तिने तिने मला धक्का दिला आणि अस्मिता आंटीच्या समोर पाडलं. आणि आता तन्वीनं बघितलं तर ती शनाया होती. आणि तन्वीला खात्री पटली की तिनंच हे सगळं केलं आहे. खूपच नीच होती शनाया. एक वेळ दुसरं कोणी असतं तर आर्यनवर तन्वीनं विश्वास नसता ठेवला, पण शनाया होती त्यामुळे तिने विश्वास ठेवला, कारण ती खूपच पाताळयंत्री होती. विकी अस्मिताला म्हणाला, अस्मिता तू ठीक आहेस ना? अस्मिता त्याला म्हणाली, हो. आणि विवेक म्हणाला, एक्सक्यूज मी, चल अस्मिता. आता अस्मिता विकीकडे बघत बघतच निघून गेली, कारण त्यानं जेव्हा तिला पकडली होती तेव्हा त्याच्या स्पर्शात तिला काहीतरी वेगळं जाणवलं होतं. एक प्रकारची ओढ त्याच्या स्पर्शात तिला वाटत होती आणि त्याचाच अर्थ ती लावत निघाली होती. विवेकने जेव्हा त्याच्या हातातून तिला घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विकी तिला पटकन सोडतच नव्हता. त्याची नजरही काहीतरी वेगळं सांगत होती. मग थोड्या वेळानं विकी तिला म्हणाला, अस्मिता मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, प्लीज थोडी बाजूला येशील का? मग आता एके ठिकाणी विकी आणि अस्मिता दोघेच होते आणि तो म्हणाला, अस्मिता तू खुश राहा, मला एवढंच पाहिजे, पण मला असं नको वाटायला की मी माझ्या फिलिंग्ज व्यक्त नाही केल्या, म्हणून तुला मला काहीतरी सांगायचं आहे, पण तू गैरसमज करून घेऊ नकोस. या फिलिंग फक्त माझ्या आहेत, तुझ्यासाठीच्या.
अस्मिताला आता वाटत होतं की नक्की तो काय म्हणतोय कोणास ठाऊक. आणि विकी म्हणाला, I love you Asmita, मी तुझ्यावर प्रेम करू लागलोय, पण तूही माझ्यावर प्रेम करावं अशी माझी अट नाही. माझं हे प्रेम माझ्यासोबतच आता यू एसला जाणार. आणि हे ऐकून अस्मिताला खूप मोठा धक्का बसला आणि ती म्हणाली, विकी हे तू काय बोलतोस? विकीच्या डोळ्यात आता अश्रू आले आणि तो म्हणाला, अस्मिता तू खूप चांगली आहेस म्हणून कदाचित हे झालं असावं. आपल्या या प्रेमाच्या नाटकात मी प्रामाणिक राहिलो नाही, मला माफ कर. मी माझा शब्द मोडला आणि तुझ्या प्रेमात पडलो, पण आता या गोष्टींना अर्थ नाही. पण खरंच अस्मिता, मी तुझ्यावर खूप. आणि अस्मिता त्याला अडवत म्हणाली, विकी थांब, पुन्हा बोलू नकोस हे. I am pregnant Vicky, आणि मी विवेकवर खूप प्रेम करते आणि मी कधीच विवेकशिवाय कोणाचा स्वप्नातही विचार केला नाही. विकी म्हणाला, आणि माझी तशी अपेक्षाही नाही अस्मिता. मी खरं तर लवकर जाणार होतो परत, पण तुझ्याशी कधीतरी भेट व्हावी म्हणून मी थांबलो होतो आणि तुझा बर्थडे पण आला आणि मी आलो. आणि आता अस्मिता त्याला म्हणाली, विकी तू का आलास माझ्या बर्थडेला? तू माझ्याशी हे सगळं का बोललास? आता मला खूप त्रास होतोय त्याचा. मी उगीच तन्वीचं ऐकून तुझ्यासोबत हे नाटक केलं असं मला वाटायला लागले. विकी म्हणाला, अस्मिता तू त्रास करून घेऊ नकोस प्लीज, आणि मी उद्याच निघणार आहे यू एससाठी. आता अस्मितासुद्धा डोळ्यात अश्रू आणून त्याच्यापासून तिची नजर लपवत होती. विकीची अवस्था तिला बघू वाटत नव्हती. खरंच तो खूप चांगला मुलगा होता. आणि हुंदका आवरून विकी म्हणाला, अस्मिता प्लीज मला एक शेवटची मिठी मारशील प्लीज? आत्तापर्यंत नाटक म्हणून खूपदा तुला मिठीत घेतलं, पण तू कोणाची तरी अमानत आहेस हे मला माहीत आहे. तरीही प्लीज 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 मला एकदा मिठी मारशील का? आणि अस्मितानं नाईलाजानं त्याला एक मिठी मारली आणि तिने गुपचूप तिचे अश्रू पुसले. आणि विवेकला अस्मितापासून तोडण्याच्या संधीची वाट बघत असलेल्या शनायानं तो फोटो काढला, विवेकला बाजूला घेतला आणि म्हणाली, हे बघ विवेक. विवेक म्हणाला, हे काय आहे? शनाया म्हणाली, अस्मिता तुला फसवते याचं प्रूफ आहे. विवेक, बाहेर तू तिचं कौतुक करतोय या पार्टीमध्ये आणि ती मात्र आतमध्ये तिच्या बॉयफ्रेंडसोबत मजे घेते. ती तुला फसवते विवेक. विवेक म्हणाला, नाही अस्मिता, असं करणं शक्य नाही. शनाया म्हणाली, का शक्य नाही विवेक? तू जरा डोकं ठिकाणावर ठेवून विचार कर. अरे ती लगेच दर गरोदर राहिलीच कशी? ती तिच्या बॉयफ्रेंडला भेट भेटत होती आणि तू तिच्याशी इंटिमेट कधी झालास हे आठवतं का तुला? आणि विवेकला आता हे कळलं की तो तिच्याशी एकदाच इंटिमेट झाला होता आणि ती प्रेग्नेंट राहिली. शनाया म्हणाली, मग एकदा इंटिमेट झाल्यावर ती लगेच गरोदर कशी राहिली? ते सुद्धा तू रशियावरून यायच्या आत? विवेक, ती तिचं पाप तुझ्या माती मारायला बघते. अस्मिता प्रेग्नेंट आहे पण ती तुझ्यापासून नाही, विकीपासून, आणि तो तिचा बॉयफ्रेंड आहे आणि तू रशियाला गेल्यावर ती त्याच्याशी भेटायला जात होती. आणि आता विवेकच्या डोक्यात पुन्हा शंका यायला लागली, खरंच अस्मिता मला फसवते की काय? पण तिचे डोळे तर काही वेगळंच सांगतात. पण हा फोटोसुद्धा खोटा नाही, ज्यात विकी आणि अस्मिता खूपच इमोशनल झालेले दिसत होते एकमेकांच्या मिठीत.
आणि तो शनायाला म्हणाला, तो फोटो मला पाठव. आणि तो खूपच रागात अस्मिताकडे गेला. आणि शनाया तर खूप खुश झाली आणि कधी एकदा विवेकची थप्पड अस्मिताला पडते, तीही या मैफिलमध्येच, याची ती वाट बघत होती. आणि आजचा बर्थडे अस्मिताच्या कायम लक्षात राहील असं ती म्हणाली. आणि आता पार्टी रंगात आली होती. आता केकसुद्धा कट झाला आणि विवेक जरा नर्वसच होता, पूर्वीसारखा उत्साहात नव्हता. अस्मिताला कळतच नव्हतं की तो का नर्वस आहे. आणि आता पुन्हा शनाया त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, विवेक, तुला जो सोक्षमोक्ष लावायचा असेल तो आजच आत्ताच लाव. आणि आता विवेकवर पुन्हा शनायाची जादू चढायला सुरुवात झाली आणि तो म्हणाला, हो, आजच काय तो सोक्षमोक्ष मी लावणार आहे. आणि त्यानं अस्मिताकडे पाहिलं तर अस्मिता तन्वीसोबत होती आणि तिने वेटरकडून ज्यूसचा ग्लास हातात घेतला आणि ती तो ग्लास तोंडाला लावणार म्हणून शनाया खूप खुश झाली होती. आणि विवेक अस्मिताकडे रागात गेला आणि त्यानं तिच्या हातातल्या त्या ग्लासवर स्टॉप it अस्मिता असं म्हणून जोरात फटका मारला. अस्मिताच्या हातातून ग्लास खाली पडला आणि फुटला. तसं अस्मितासह सगळ्यांनीच विवेककडे खूप आश्चर्यानं पाहिलं आणि शनाया मात्र खूप खुश झाली आणि सगळी बाजी तिने पलटवली असं तिला वाटलं.